नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. मस्साजोग या गावाचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणाला चौऱ्याऐंशी दिवस पूर्ण झाले आहेत, तरीही न्याय तरीही त्यांना न्याय मिळत नाही. त्यामुळे देशमुख कुटुंबीय न्यायाच्या प्रतीक्षेत आहेत. दररोज या प्रकरणी नवनवीन माहिती समोर येत आहे. कालच न्यायालयात पंधराशे पानाची चार्जशीट दाखल केली आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणात valmik karad यांचा हात आहे असा संशय व्यक्त केला जात आहे. त्याला तुरुंगात मागील काही दिवसापासून व्ही आय पी ट्रीटमेंट दिलं जात असल्याचा आरोपही केला जात आहे. या प्रकरणी आता पुन्हा एकदा देशमुख कुटुंबीय आक्रमक झाले आहे. देशमुख कुटुंबीय तुरुंगात प्रशासनाकडे यांची तक्रार करणार असून या तक्रारीद्वारे कारागृहात असणाऱ्या C C T V footage मिळाव्या या याबाबत त्यांनी मागणी केली आहे. जर तुरुंगात प्रशासनाने मागणीची दखल घेतली नाही तर आपण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे तक्रार करणार असल्याचा इशाराही देशमुख यांनी कुटुंबियांनी केलाय. त्यामुळेच आता तुरुंग प्रशासन देशमुख कुटुंबियांची मागणी मान्य करणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. जर तुरुंग प्रशासनाने देशमुख कुटुंबियांची मागणी मान्य केली नाही तर निवेदन देवेंद्र फडणवीस यांची दखल घेणार का याकडे सर्वांचे लक्ष लागून आहे. सध्या राज्य सरकारकडून देशमुख हत्या प्रकरणामध्ये उज्ज्वल निकम यांची विशेष सरकारी वकील म्हणून नियुक्ती करण्यात आली. तर मित्रांनो, याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.